बऱ्याचदा मला प्रश्न विचारला जातो की इतक्या बिझी शेड्यूलमध्ये तुला लिहायला आणि हे सगळं करायला वेळ मिळतोच कसा? खरं तर ना मला याच्यामध्ये खूप काही वेगळं वाटत नाही. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यातही हे विचार चालूच असतात, तसेच माझ्याही डोक्यात चालू असतात. फक्त ते व्यक्त करायला मला शब्द मिळतात इतकंच. आपल्या लहानपणी आपल्याला एक कविता होती, एक होती परी, ती झाडावर चढली, सात वेळा पडली तरी नाही रडली. किंवा एक मुंगीची गोष्ट आपण लहानपणी ऐकायचो की कसं पावसाळ्यामध्ये ती तिचं अन्न गोळा करण्यासाठी खूप कष्ट करते वगैरे, किंवा अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आपण लहानपणी ऐकल्यात. आजही रोज आपल्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, मेसेजेसवर, यूट्यूबवर अनेक प्रेरणा देणाऱ्या गोष्टी, सुविचार आपल्याला पाहायला मिळतात, व्हिडिओ पाहायला मिळतात, क्वोट्स ऐकायला मिळतात. रोज माझ्याही फोनमध्ये हे असं काही ना काही चालूच असतं आणि दोन मिनिट ते बघितलं की हे सगळं करण्यासाठी मला त्यातनं प्रेरणा मिळते. आता राहिला प्रश्न, लोक विचारतात की कशासाठी करायचं बरं हे सगळं, कशासाठी? सगळ्याच गोष्टी काही फायदा तोटा बघून करायच्या नसतात ना. काही गोष्टी आपल्याला वाटतात म्हणून करायच्या असतात. तसंच हेही, हे वाटतं म्हणून हे करायचं असतं. युद्ध करण्यापूर्वी आपण जिंकणार आहोत का हरणार आहोत याचा विचार कोणीच करत नाही. सगळे सैनिक फक्त शर्तीनं झुंजत असतात, तसंच आपणही झुंजत राहायचं. परिणामांचा विचार करण्यापेक्षा ती लढाई लढण्यामध्ये त्यातून मिळणारा अनुभव आणि त्यातून मिळणारं शहाणपण हे जास्त महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. आणि मुळात यश ही काही आयती वाढून ठेवलेली डिश नाही ना. यश मिळवण्यासाठी खूप सारं काही करावं लागतं. एक साधी गोष्ट आहे, everything needs something. Everything needs something म्हणजे तुम्हाला शुद्ध मराठीत सांगायचं झालं तर काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी द्यावं लागतं. Success needs everything. यशाला सगळं काही द्यावं लागतं. यश मिळवण्यासाठी तुम्हाला सगळं काही द्यावं लागतं, त्याशिवाय यश मिळत नाही. यश मिळतं ते सततचे अथक प्रयत्न.
तुमची जिद्द, कष्ट, बऱ्याचदा हरायला होतं, थकायला होतं, पडून पुन्हा नव्याने उभं राहावं लागतं. लोक टीका करतात, त्याला सामोरं जावं लागतं, कधी चेष्टेचा विषय होतो. अनेक अडचणींना पार करून त्याच्यामध्ये सातत्य ठेवून हार न मानता तुम्ही जेव्हा शेवटाला पोहोचता आणि तुमचं सगळं काही देता तेव्हा जगाला दिसतं ते तुमचं यश. यश ही अशी गोष्ट आहे जी आधी तुमच्याकडनं तुमचं सगळं काही हिरावून घेते आणि मग तुम्हाला जे भरभरून देते ते पाहण्यासाठी जग आसुसलेलं असतं आणि मग तुम्ही सगळ्यांना एक छान चेहरा घेऊन समोर जाता. जसं यश ही तुमच्यासाठी एखादी आयती वाढून ठेवलेली डिश नाही, तसंच यश ही काही एका दिवसात मिळणारी गोष्टही नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडे संयम हवा असतो, त्याच्यासाठी सतत कष्ट करण्याची तयारी हवी असते, त्याच्यासाठी प्रामाणिकपणा हवा असतो, त्याच्यासाठी तुमचं जबाबदारी हवी असते. अनेक गोष्टी असतात जे तुम्हाला वर्षानुवर्ष टिकवून ठेवाव्या लागतात आणि त्या अनेक वर्षांच्या कठोर साधनेनंतर तुम्हाला यश मिळतं. मग लोक विचारतात की सगळं आहे, सगळं असताना, थोडक्यात समाधान मानता येत असताना विनाकारण ही जीवाची ओढाताण कशाला, विनाकारण ही यशस्वी होण्याची हाव कशाला कशाला? यश मिळालेलं कोणाला आवडत नाही? यश मिळाल्यानंतर जो गर्वाने छाती फुगून येते, जो आनंद चेहऱ्यावर येतो, तो सगळ्यांना हवा हवासा असतोच. याच्याही पलीकडे जाऊन एक गोष्ट असते की या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला खूप सारे अनुभव येतात, खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात, ज्या गोष्टी माणूस म्हणून तुम्हाला अधिक समृद्ध करतात, वैचारिकदृष्ट्या अधिक समृद्ध करतात. आणि हा जो प्रवास आहे हा खूप सुंदर असतो. या सगळ्या गोष्टी करायच्या ते याच्यासाठी. आपल्या अब्दुल कलामांचं एक खूप सुंदर वाक्य आहे, जी तुम्हाला दिवसा झोपू देत नाही ती खरी स्वप्न. आणि स्वप्न काही आवाका बघून पडत नाही. आवाक्याबाहेरची स्वप्न लोकांनी बघितली आणि ती पूर्ण सुद्धा झाली हे सगळ्या जगाने वेळोवेळी पाहिले आणि त्याचा इतिहास झालाय हे सुद्धा सगळ्यांनी पाहिलंय. आता प्रश्न तुमचा असतो की तुम्हालाही त्या इतिहासाचं पान बनायचंय का? आणि जर तुम्हाला त्या इतिहासाचं पान बनायचं असेल तर त्यासाठी हा सगळा प्रवास न थकता न कुरकुरता संयमाने शेवटपर्यंत पार करायची तयारी मात्र तुमची असली पाहिजे.
प्रत्येकाची यशाची व्याख्या वेगवेगळी असते. मान्य आहे, प्रत्येकाची यशाची व्याख्या वेगवेगळी असते, पण ते यशाकडे नेणारा रस्ता हा तुमचं सातत्य, जिद्द, स्वतःवरचा विश्वास, प्रामाणिकपणा, अथक प्रयत्न आणि आशा या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतो, हे मात्र तितकंच खरं आहे.